नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील एका लोकप्रिय मालिकेने आज प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर स्टार प्रवाहवरील सगळ्यात जुनी, जवळपास पावणे पाच वर्ष सुरू असलेली अबोली या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. बाराशे सदुसष्ट भागानंतर आता ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या संदर्भात नुकताच स्टार प्रवाह वाहिनीने एक कलाकारांचा व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यामध्ये सर्वच कलाकार सेटवर एकमेकांना भेटताना दिसत आहेत. सोबतच त्यांनी प्रेक्षकांचे आभारही मानले आहेत. अबोली ही मालिका बंद होत असून या मालिकेच्या जागेवर आता सध्या आठ वाजता प्रसारित होत असलेली कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रसारित केली जाणार आहे. तर तुम्ही स्टार प्रवाहच्या अबोली या लोकप्रिय मालिकेला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.